नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिलन वृद्धाश्रमाचं उद्घाटन. सलूनमध्ये 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार, महाड येथील धक्कादायक घटना. रोटरी स्कूलमध्ये इयत्ता 10वी परीक्षेतील गुणवंतांचा सत्कार सोहळा संपन्न. महाडनाका परिसरात नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी त्रस्त. 15 ते 18 मे कालावधीत जिल्ह्यात येलो अलर्ट. सविस्तर वृत्त. मंडणगड येथे डॉक्टर जलील परकार यांनी सुरू केलेल्या मिलन वृद्धाश्रमाचं उद्घाटन नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिलन वृद्धाश्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमादरम्यान 28 खोल्यांच्या या अद्ययावत सुविधांनी परिपूर्ण वृद्धाश्रमाची पाहणी केली. यावेळी मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री योगेशदादा कदम, खासदार सुनील तटकरे, आमदार प्रसाद लाड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महाड तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होताना दिसते. नातीच्या वयाच्या मुलीला देखील नराधम वासनेचे शिकार बनवत आहे. अशा नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा दिल्यास कुठेतरी अशा नीच प्रवृत्तींना आळा बसेल. 5 वर्षाच्या चिमुकलीला खाऊला पैसे देतो असा आमिष दाखवून सलूनमध्ये बोलावून अतिप्रसंग केल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. ज्यावेळी पीडित मुलगी घडलेल्या घटनेची माहिती आपल्या आईला सांगते, त्यावेळी त्या मातेच्या हृदयाचं पाणी पाणी होऊन ती माऊली एकच हंबरडा फोडते. महाड तालुक्यातील ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमध्ये हा घाणेरडा प्रकार घडला असून सलून चालवणारा विलास पांडुरंग हुलालकर, वय वर्ष अंदाजे 50, या आरोपीला पोलिसांनी अटक केली. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून कसोशीने सुरू असला तरी अशा नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांकडून होते. महाड MIDC police Thane येथे आरोपी विरोधात बलात्कार आणि पॉक्सो कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही राऊत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील इयत्ता 10वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवर चिपळूणचे संगमेश्वरचे आमदार आणि सह्याद्री शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा माननीय श्री शेखर निकम यांचे सुपुत्र श्री अनिरुद्ध शेखर निकम, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरियन निरंजन दळी, रोटरियन समीर तलाठी, राजेंद्र बारटक्के, नेहा दळी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके यांच्या शुभहस्ते सरस्वती पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मान्यवरांचं स्वागत रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, नारळावर साकारलेली कलाकृती, सन्मानचिन्ह आणि पुस्तकरूपी भेट देऊन करण्यात आली. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2024-25 इयत्ता 10वीतील तब्बल 110 गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. यानंतर भारतात तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या अनिशा पालकर, भारतात 5वा क्रमांक प्राप्त केलेल्या श्रावणी पोळ, चिन्मय ठाकरे, प्रशालेत तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या अनुष्का खाडे या विद्यार्थ्यांना भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. या गुणवंत विद्यार्थ्यांबरोबरच त्यांना मार्गदर्शन करणारे विषय शिक्षक यांचा देखील भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर अनिरुद्ध शेखर निकम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शेवटी प्रमुख मान्यवरांचं संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भक्ती करंबेळकर आणि सरिता भारती यांनी केलं. खेड शहरातील ब्रह्मकुमारी मार्गावरील रहिवासी खेड नगर परिषदेकडून होणारा पाणी पुरवठा अवेळी होत असल्यामुळे संताप व्यक्त करतायत. येथील स्थानिक ज्येष्ठ नागरिक आप्पासाहेब भाट यांनी खेड नगर परिषदेवर चांगलीच नाराजी व्यक्त केली. अत्यंत कमी दाबानं आणि अवेळी येणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे संपूर्ण रहिवासी मेटाकुटीला आल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच या वेळेला श्री सुर्वे यांनी दीपवाहिनीशी बोलताना सांगितलं, नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा महाडनाका परिसरात नळाला पंप लावण्यात येत असल्याचे व्हिडिओ पुराव्यासहित दाखवून देखील प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. याबाबत सुर्वेंनी नाराजी व्यक्त केली.
प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यात 15 मे ते 18 मे 2025 या कालावधीत येलो अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यात गडगडाट होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, वीज चमकण्याची आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या बातमीची खात्री अधिकृत सूत्रांकडून करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष फोन नंबर 0325222233 226248 किंवा पोलीस हेल्पलाईन क्रमांक 112वर संपर्क करा. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित आणि मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलंय. स्वराज्य फिल्म प्रोडक्शन संघटना महाराष्ट्र राज्य कामगार दिनानिमित्ताने रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील निर्भीड पत्रकार नितेश लोखंडे यांना सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद दास्ताने, मेघराज भैयासाहेब भोसले, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ पुणे, अभिनेत्री रीटा पुणेकर, आयोजक गिरीश राजूरकर, अभिनेते प्रशांत तपस्वी, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते बाळासाहेब बांगर यांच्या हस्ते राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सदर पुरस्कार सोहळा आचार्य अत्रे सभागृह, संत तुकाराम नगर, पुणे, पिंपरी चिंचवड येथे संपन्न झाला. स्वराज्य फिल्म प्रोडक्शन संघटना महाराष्ट्र राज्य कार्यक्रमाचे आयोजक संस्थापक अध्यक्ष गिरीश राजूरकर यांनी महाराष्ट्रातील उत्कृष्ट अभिनेते, अभिनेत्री, समाजसेवक, समाजसेविका, निर्भीड पत्रकार, त्याचबरोबर ज्यांनी मोबाईलद्वारे महाराष्ट्रात आपल्या कलेला मोठं स्थान दिलं असे रील स्टार यांना देखील राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कारानं सन्मानित केल्याने गिरीश राजूरकर यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होतंय. लवकरच गिरीश राजूरकर दिग्दर्शित वैराट चित्रपट मोठ्या पडद्यावर येत असून या चित्रपटाचं पोस्टर प्रकाशित करण्यात आलंय. अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, उपाध्यक्ष सिद्धांत शिंदे, सचिव मंगेश कसबे यांचं मोलाचं स्थान होतं. सूत्रसंचालन आकांक्षा तांबे यांनी केलं. या कार्यक्रमाला चित्रपटातील दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते, अभिनेत्री, पत्रकार, रील स्टार, वैराट चित्रपटातील सर्व टीम आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाड तालुक्यातील निर्भीड पत्रकार नितेश लोखंडे यांना राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यामुळे त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
दिनांक 13 मे 2025 मंगळवार रोजी जामगेची जागृत देवी ग्रामदैवत असलेली श्री क्षेत्र कोटेश्वरी मानाई देवीचा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्या समवेत शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी देवीच्या मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रमप्रसंगी सतीश दादा कदम, उद्योजक संग्राम कदम, सुशांत कदम, साहिल कदम, शिवसेना खेड शहर प्रवक्ते सतीश चिकणे, दापोली नगरपंचायत नगरसेवक खालिदभाई रखांगे, खेड नगर परिषद नगरसेवक राजू संसारे, युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, युवासेना खेड शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, प्रणव शिरगावकर तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि युवासैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने 10वी परीक्षेच्या लागलेल्या निकालातून कोकणातून खेडमधील ज्ञानदीप शिक्षण संस्था भडगावमधील विद्यार्थी 100पैकी 100 मार्क घेऊन राज्यामध्ये 1 नंबर आलेल्या आर्चित शिंदे, श्रेयस तांबे, 3 नंबर आलेले अनन्या हिरेमठ, कौस्तुभ मोरे, चौथा आलेला हर्षवर्धन पाटील या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ज्ञानदीप शिक्षण भडगाव या संस्थेचे अध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, दीपक लड्ढा, कांबळे शेठ, पाटणे शेठ, महाजन काका, मुख्याध्यापक मगदूम सर आणि इतर शिक्षक यांचा देखील सन्मान Lions Club of Khed City आणि श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलच्या वतीने भेटवस्तू देऊन करण्यात आला. यावेळी क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, lion Mahendra Shirgaonkar, lion doctor Markad उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य शासनाचा अधिकृत संकेतस्थळ आणि शासन निर्णय संकेतस्थळ हे पोर्टल नियमित देखभालीबरोबरच तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत करण्यात येणार आहे. त्यासाठी दिनांक 15 मे, 16 मे 2025 असं 2 दिवस या पोर्टलची सेवा बंद राहील असं महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळानं कळवलंय. दिनांक 15 आणि 16 मे या कालावधीत महाराष्ट्र राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर कोणतीही सेवा उपलब्ध राहणार नाही याची राज्यातील सर्वसामान्य नागरिक आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी अशी माहिती तंत्रज्ञान महामंडळानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ममता मोरे यांच्यावर 16 विरुद्ध 1 अविश्वास ठराव मंजूर झाल्याने त्यांना या पदावरून हटवण्यात आलं असून प्रभारी नगराध्यक्ष म्हणून खालिद रखांगे यांची निवड झाली. 28 मे 2025 रोजी नगराध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी आजच जाहीर केला आहे.
खेड तालुक्यातील मौजे आंबये बुरुमवाडी येथे असलेल्या श्री अष्टविनायक मित्रमंडळांच्या इच्छापूर्ती श्री गणेश मंदिराचा जीर्णोद्धार, नूतनीकरण, भूमिपूजन सोहळा गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हे मंदिर भविष्यात परिसरातील भक्तांसाठी एक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र ठरेल याची खात्री वाटत असल्याचं योगेशदादांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी दादांसोबत पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांचे निकटवर्ती श्री दर्शन अजित महाजन यांची युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल खेड शहर शिवसेना कार्यालय येथे त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, सिद्धेश तोडकरी यांच्यासह युवासेनेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. फोर्टिना ग्लोबल दुबई यांच्या वतीने 2025चा ग्लोबल हेल्थ केअर लीडर या पुरस्कारानं सन्मानित डॉक्टर प्रशांत झाटे रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता काळकाई देवी मंदिर सभागृहात मुलांचं कॅन्सरपासून संरक्षण या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. सुप्रिया लाईफलाईन लिमिटेडचे उपाध्यक्ष म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. गावतळे येथील श्रीमान मथुरबाई बुटाला हायस्कूलचे ते माजी विद्यार्थी असून त्यांनी जेनोटॉक्सिकॉलॉजीमध्ये डॉक्टरेट पदवी संपादन केली आहे. जेनोटॉक्सिकॉलॉजी ही विज्ञानाची अशी शाखा आहे जी DNA, RNA किंवा जनुकीय पदार्थांवर रासायनिक, भौतिक किंवा जैविक घटकांमुळे होणाऱ्या हानिकारक परिणामांचा अभ्यास करते. या अभ्यासातून कर्करोग, जन्मजात दोष किंवा अनुवंशिक विकृतीचा धोका ओळखला जातो. त्यांनी फार्मास्युटिकल उद्योगात 25 वर्षाहून अधिक काळ गुणवत्ता व्यवस्थापन, नियामक धोरणे आणि जागतिक निरीक्षण यशस्वीतेसाठी काम केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली सुप्रिया लाईफलाईननं अमेरिका, युरोप, ब्राझील, चीन आणि इतर प्रमुख बाजारांमध्ये उत्पादनं वितरित केली आहेत. त्यांनी कंपन्यांचे कार्यप्रवाह जागतिक मानकांप्रमाणे सुधारण्यास मोलाची भूमिका बजावली. अशा या अभ्यासू व्यक्तिमत्वाचं मार्गदर्शन रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना मोलाचं ठरणार आहे. मनोमनी आर्ट ग्रुप खेड दापोली आणि निशंक महाराष्ट्र यांनी आयोजित केलेल्या या करिअर मार्गदर्शन आणि मुलांचं कॅन्सरपासून संरक्षण या मार्गदर्शन वर्गाला उपस्थित राहणाऱ्या शिक्षक आणि पालक यांच्यासाठी प्रवेश विनामूल्य असल्याने शिक्षक आणि पालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून आपल्या पाल्याच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन संतोष देवरुखकर यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेड दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्याच अनुषंगानं यावर्षी 10वी 12वी या परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवून यशस्वी झालेल्या खेड तालुक्यातील शिक्षक पाल्यांचा सत्कार शिक्षक समिती शाखा खेडतर्फे करण्यात आला. यावर्षी 10वी 12वीच्या परीक्षेत खेड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केलं. त्यामध्ये प्राथमिक शिक्षकांच्या मुलांनी देखील यावर्षी अभूतपूर्व यश संपादन केलं. त्या शिक्षक पाल्यांचा सत्कार आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा समिती परिवारातर्फे देण्यात आल्या. यावेळी समितीचे तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव धर्मपाल तांबे, शिक्षक पतपेढी संचालक सुनील दळवी, कार्याध्यक्ष अनिल यादव आणि कोषाध्यक्ष नवनीत घडशी, प्रसिद्धी प्रमुख शैलेश पराडकर, संजय गडाळे, दीपक कांबळे, राजेश भागणे, संतोष तांबट, दिनेश पवार आदी समिती परिवारातील सदस्य उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.